नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर एक मोठी बिग ब्रेकिंग न्यूज आहे. थकबाकी ग्रॅच्युइटी पेन्शन पीपीओ कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या कम्युटेशनच्या अकरा वर्षानंतर आली चांगली बातमी. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या सर्वांसाठी या कम्युटेशनच्या अकरा वर्षानंतर काय चांगली बातमी आलेली आहे ते या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता टायटल काय आहे बघा, थकबाकी ग्रॅच्युइटी पेन्शन पीपीओ कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या कम्युटेशनच्या अकरा वर्षानंतर आली चांगली बातमी. पहा एम्प्लॉईज न्यूज, कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या थकबाकी आणि पेन्शन संदर्भात पाच मोठ्या बातम्या आल्या आहेत, ज्या प्रत्येक कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे. चला तर मग प्रत्येक बातमी या ठिकाणी आपण जाणून घेऊया. सर्वात प्रथम पहिलं आहे बघा, सर्वोच्च न्यायालयाचा मोठा निर्णय. पहा काय मोठा निर्णय घेतलेला आहे सर्वोच्च न्यायालयाने. सर्वोच्च न्यायालयाने नुकताच दिलेल्या निकालात म्हटले आहे की दलावर शिस्तभंगाचे नियंत्रण ठेवण्याच्या उद्देशाने सी आर पी एफ नियमानुसार अनिवार्य सेवानिवृत्ती मंजूर करणे सी आर पी एफ कायदा एकोणीसशे एकोणपन्नासनुसार वैध वैध आहे. पहा पुढे, C R P F head constable Santosh Kumar Tiwari यांच्यावर आपल्या सहकार्यावर हल्ला केल्याचा आरोप आहे. चौकशीनंतर अधिकाऱ्यांनी त्यांना सोळा फेब्रुवारी दोन हजार सहा रोजी सक्तीची सेवानिवृत्ती दिली. यामुळे नाराज होऊन त्यांनी विभागात अपील दाखल केले, जे अठ्ठावीस जुलै दोन हजार सहा रोजी फेटाळण्यात आले. त्यानंतर हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात गेले. सर्वोच्च न्यायालयानेही याचिकाकर्त्याला दोषी ठरवून सक्तीची निवृत्ती कायम ठेवली. सुप्रीम कोर्टाने म्हटले आहे की जर सरकारने जर सरकारने असा नियम बनवला की ज्यामध्ये सक्तीची निवृत्ती दंड म्हणून असेल तर तो नियम वैध आहे. बघा, अशा पद्धतीने सर्वोच्च न्यायालयाचा मोठा निर्णय झालेला आहे. दुसरा निर्णय आहे अलाहाबाद उच्च न्यायालयाचा मोठा निर्णय. अलाहाबाद उच्च न्यायालयाने एक महत्त्वाचा निर्णय दिला आहे, ज्यात न्यायालयाने म्हटले आहे की ग्रॅच्युइटीचा हक्क निवृत्तीच्या वयावर नाही तर सेवा कालावधीच्या आधारावर ठरवला जातो. बघा, या ठिकाणी एक महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी अलाहाबाद उच्च न्यायालयाने मांडलेला आहे. ग्रॅच्युइटीचा जो हक्क आहे तो निवृत्तीच्या वयावर नाही तर सेवा कालावधीच्या आधारावरती ठरवला जातोय. काय होते संपूर्ण प्रकरण? बघा काय होते संपूर्ण प्रकरण. याचिकाकर्ता एका अनुदानित इंटरमिजिएट कॉलेजमध्ये शिक्षक होता, ज्यांनी वयाच्या सत्तावन्नाव्या वर्षी सेवेतून निवृत्तीची निवड केली होती. दहा वर्ष व्यावसायिक सेवा पूर्ण न केलेल्या शिक्षकांना सेवा देण्याचा नियम आहे. वयाच्या साठाव्या वर्षी सेवानिवृत्त झाल्याशिवाय तो किंवा ती पेन्शनसाठी पात्र नाही. बघा, याचिकाकर्ता ग्रॅच्युइटीसाठी पात्र नव्हता कारण ती उक्त आदेशांच्या कक्षेबाहेर होती.
त्यानंतर हे प्रकरण जिल्हा अल्पसंख्याक कल्याण अधिकाऱ्याकडे पाठवण्यात आले. जिल्हा अल्पसंख्याक कल्याण अधिकारी यांनी आपली बाजू मांडताना सांगितले की सध्याच्या नियमानुसार ज्यांनी वयाच्या साठाव्या वर्षी सेवानिवृत्ती घेतली आहे त्यांनाच ग्रॅच्युइटी देय आहे. त्यानंतर हे प्रकरण अलाहाबाद उच्च न्यायालयात गेले, ज्यावर ज्यावर न्यायालयाने म्हटले की जिथे एखाद्या व्यक्तीला साठ वर्षाच्या ऐवजी बासष्टाव्या वर्षी निवृत्त होण्याचा पर्याय असेल तर त्यामुळे त्याचा ग्रॅच्युइटी मिळण्याचा अधिकार हिरावून घेतला जाणार नाही. ग्रॅच्युइटी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीच्या वयाच्या आधारे नव्हे तर किती वर्षाच्या सेवेच्या आधारे मिळते असे न्यायालयाने म्हटले आहे. बघा, तिसरं आहे अकरा वर्षांनी कम्युटेशन रिस्टोरेशन. बघा, पंजाब हरियाणा हायकोर्टाने कम्युटेशनबाबत मोठा निर्णय दिला आहे. रामस्वरूप जिंदाल यांच्या खटल्याची सुनावणी करताना न्यायालयाने म्हटले आहे की कम्युटेशन पुनर्संचयित करण्याचा आला कालावधी पंधरा वर्षावरून अकरा वर्षापर्यंत कमी केला पाहिजे, कारण दोन हजार सहा पासून व्याजदर कमी होत आहे, जो दोन हजार दहामध्ये आठ टक्के होता आणि सध्या तो सुमारे सात टक्के आहे. अशा प्रकारे गणना केल्यास कम्युटेशनची वसुली दहा वर्ष आणि आठ महिन्यात होते, म्हणून कम्युटेशनची पुनर्स्थापना पंधरा वर्षावरून अकरा वर्षापर्यंत कमी करावी अशा प्रकारे पंजाब हरियाणा उच्च न्यायालयाने भविष्यातील वसुली थांबवण्याचे आदेश दिले आहेत. बघा, पुढचं आहे चौथं महत्त्वाचं न्यायालयाचा निर्णय. निवृत्ती वेतनधारकांनी त्यांच्या पी पी ओ मध्ये आवश्यक दुरुस्त्या कराव्यात. बघा, जर तुम्ही निवृत्ती वेतनधारक असाल तर तुमचे पी पी ओ तपासत राहा. जर त्यात काही चूक असेल तर ती दुरुस्त करा. चुकीच्या नोंदीमुळे तुम्हाला पेन्शन मिळू शकते. एका पेन्शनधारकांचे एक लाख सत्तर हजार रुपयाचे नुकसान झाल्याची बाब समोर आली आहे. त्यानंतर पेन्शन कोर्टाच्या माध्यमातून त्याची थकबाकी भरण्यात आली आहे. रामलाल केसरवानी अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार अकरा रोजी सैन्यातून निवृत्त झाले होते. पी पी ओमध्ये चुकीच्या एंट्रीमुळे चुकीचे पेन्शन मिळाले. जरी त्यांच्या पी पी ओमध्ये सुधारणा करण्यात आली असली तरी तारखेच्या चुकीच्या एंट्रीमुळे एकवीस महिन्याची थकबाकी भरली गेली नाही. अशा प्रकारे तुमच्या पी पी ओमध्ये काही चूक झाली असेल तर तुम्ही ती लवकरात लवकर दुरुस्त करावी. पाचवं आहे सी जी एच एस लाभार्थ्यांसाठी मोठी बातमी. लोकसभा निवडणूक संपल्यानंतर पेन्शनधारक जूनमध्ये सी जी एच एसच्या अतिरिक्त संचालकाच्या दालनाचा घेराव घालतील. रांची जी पी ओ परिसरात पेन्शनधारक संघटनाची बैठक झाली.
ज्यामध्ये पेन्शनधारकांनी निर्णय घेतला आहे की जूनमध्ये सी जी एच एसच्या अतिरिक्त संचालकाच्या दालनाला घेराव घालण्यात येईल. पेन्शनधारकांच्या अनेक समस्या अद्याप सुटलेल्या नाहीत. तसेच C G H S wellness सेंटरमध्ये त्यांची सुनावणीही नाही. वैद्यकीय बिले प्रलंबित आहेत. या सर्व प्रश्नाबाबत सी जी एच एसच्या अतिरिक्त संचालकाच्या दालनात जूनमध्ये घेराव घालण्यात येणार आहे. बघा, एकूणच सी जी एच एस लाभार्थ्यांसाठी मोठी बातमी. निवृत्ती वेतनधारकांनी त्यांच्या पी पी ओमध्ये आवश्यक दुरुस्त्या कराव्यात. अकरा वर्षांनी कम्युटेशन रिस्टोरेशन या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. अलाहाबाद उच्च न्यायालयाचा मोठा निर्णय व सर्वोच्च न्यायालयाचा मोठा निर्णय. एकूणच अशा पद्धतीने थकबाकी ग्रॅच्युइटी पेन्शन पी पी ओ कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या कम्युटेशनच्या अकरा वर्षानंतर आलेली चांगली बातमी काय आहे ते सविस्तरपणे या ठिकाणी पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.